गरमागरम कुरकुरीत रसरशीत अशी जिलेबी म्हटलं की गोड खाणाऱ्यांचा वीक पॉईंट. तर हा वीक पॉईंट जर आपल्याला घरच्या घरी आपल्या स्वतःच्या हाताने आणि तो देखील अगदी झटपट 10 मिनिटात बनवता आला तर आज आपण हीच रेसिपी बघणार आहोत. अगदी 10 मिनिटात कुठलंही पीठ न आंबवता, कुठलंही ईस्ट किंवा इनो वगैरे न वापरता अगदी झटपट 10 मिनिटात रसरशीत कुरकुरीत जिलेबी आज आपण बघणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच मस्त रेसिपी अगदी सोप्या घरगुती पद्धतीने तुम्हालाही बनवता येतील. तर ही जिलेबी बनवण्यासाठी सर्वप्रथम एक खोलगट पातेलं घ्यायचं किंवा तुम्ही सॉसपॅन देखील वापरू शकता, आणि जे यामध्ये आपल्याला पाक बनवता येईल आणि आपले जी जिलेबी बनवणार आहोत ती अगदी मस्त यामध्ये बुडून रसरशीत होईल. तर इथे मी 3 वाट्या इतकी साखर घेतली आहे, कपच्या मेजरमेंटने घेतलं आहे, तुम्ही वाटीने देखील मोजू शकता. आणि जितकी साखर घेतली त्याच्या अर्ध म्हणजे 1.5 कप इतकं पाणी टाकलं आहे, गॅसवर ठेवलं आहे आणि 8 ते 10 केसर काड्या टाकल्या आहे, म्हणजे खूप छान सुगंध फ्लेवर येतो. नसेल नाही टाकलं तरी काहीही हरकत नाही, अगदी छान मस्तच होते आपली जिलेबी. तर रंग येण्यासाठी तुम्ही येल्लो कलर वापरू शकता किंवा ऑरेंज. तर इथे मी ऑरेंज कलर वापरत आहे, म्हणजे केशरी खाण्याचा रंग वापरत आहे. अगदी 1 ते 2 चिमूटभर इतका रंग टाकायचा, म्हणजे खूप छान रंग येतो. आणि यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड टाकून घ्यायची, सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मध्यम आचेवर याचा पाक बनण्यासाठी ठेवायचं. साखर वितळते तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी एका वाटीमध्ये इथे मी ज्या कपने हे मेजर केलं, साखर मोजली, त्याच कपने 1.5 वाटी इतका मैदा टाकून घेतला आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं, म्हणजे साजूक तुपाने याला छान मोहनही येतं आणि अगदी छान अशी कुरकुरीत आपली जिलेबी होते मोहन टाकल्यामुळे, आणि चव खूप छान येते, कारण की आपण साजूक तूप वापरलं आहे त्याची चव याला येते. आणि आता छान मोहन सगळं पिठाला लावून घेतल्यानंतर यामध्ये 6 चमचे इतकं दही टाकून घ्यायचं आहे. आंबट दही टाकायचं, म्हणजे कुठलंही आंबवण्याची गरज पडत नाही. आणि आता यामध्ये हाफ टीस्पून इतका बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. अगदी हाफ टीस्पून टाकायचा, जास्त बिलकुल वापरायचा नाही. इथे आपण इनो वापरत नाही आहे, ईस्ट वापरत नाही आहे, त्यामुळे खाण्याचा सोडा सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतो, तो टाकायचा. थोडं थोडं पाणी ॲड करून छान याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी विस्करच्या साहाय्याने पीठ मिक्स करत आहे, म्हणजे कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये. आणि तुम्ही बघू शकता अगदी लेस आली आहे या पिठाला, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पीठ तयार झालं आहे. आता यामध्ये मी पुन्हा थोडासा खाण्याचा रंग टाकत आहे, कारण की दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी ते लोक म्हणजे हलवाई लोक फक्त चाचणीमध्ये म्हणजे फक्त पाकामध्ये हा कलर टाकता, आपण दोन्ही याच्यात टाकू म्हणजे आणखी सुरेख रंग येईल. तर आता इथे पाकाला देखील उकळी आली आहे आणि हा असा मस्त उकळी आले की पाक रेडी होतो. आपल्याला कुठलीही तार आणायची नाही आहे, फक्त एक चिकटपणा पाकाला आला पाहिजे. तुम्ही बघू शकता कुठलीही तार येत नाही आहे. आता पाक रेडी झाला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करू. साईडला तेल किंवा तुपामध्ये जिलेबी तळायची असेल तर ते गरम करण्यासाठी ठेवलं आहे. इथे आपलं बॅटर देखील तयार झालेलं आहे. कुठलंही फर्मंट करायची किंवा रेस्ट करण्याची गरज नाही. आणि जिलेबी बनवण्यासाठी तुमच्याकडे सॉसची बॉटल असेल ती वापरा किंवा या पद्धतीने जे कोन असतात केकला आयसिंग करण्याचे ते वापरले तरी चालेल, किंवा अगदी काहीही नसेल तर दुधाची पिशवी असेल ती साईडने कट केलं तिचं तोंड तरी देखील असा कोन तयार होतो. त्यामध्ये बॅटर टाकायचं आणि जिलेबी काढायची. म्हणतात ना इच्छा तिथे मार्ग, मग आपल्याला बनवायचीच असेल तर अगदी झटपट कशीही बनवता येते. आणि तुम्ही बघू शकता ह्या कोनमध्ये टाकून घेतली आहे. आता याचं टोक कट करायचं. इथे तूप देखील छान गरम झालेलं आहे. साजूक तुपात तळल्याने जिलेबीला फ्लेवर खूप छान येतो, खूप छान होते. पण नसेल तर तुम्ही तेलात देखील तळू शकता. आणि जितकं बारीक हवं म्हणजे जितकी बारीक जिलेबी कराल तितकी छान कुरकुरीत होईल. आणि मोठं होल केलं तर थोडी जाड होईल आणि त्यामध्ये रस जास्त बसेल, सॉफ्ट होईल. त्यामुळे तुम्हाला जशी आवडेल तशी करा. आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीला माझे शेप्स बघा जिलेबीचे, तुमचेही असेच होतील, पण काळजी करायची नाही. सुरुवातीला पहिला घाणा तळताना तेलाचं टेम्परेचर आणि आपल्या हातांची प्रॅक्टिस यामुळे हे असं होतंच. आपण काही हलवाई नाही आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि दुसऱ्या वेळेस अगदी छान होईल याची गॅरंटी घेते. सुरुवातीला सेंटरपासून सुरू करायचं आणि पुन्हा सेंटरवरतीच यायचं असं ठरवायचं आणि बरोबर ही जिलेबी काढता येते. आणि सुरुवातीला तेलाचं तापमान हे हाय ठेवायचं, म्हणजे अगदी छान तेल किंवा तूप असेल ते गरम करून घ्यायचं. आणि नंतर जिलेबी टाकल्यानंतर मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने अगदी मस्त कुरकुरीत आणि गोल्डन कलरवर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता ही जिलेबी छान कुरकुरीत आणि गोल्डन कलरवर आली आहे. तर एक एक पीस चिमट्याच्या साह्याने मी काढून या पाकामध्ये टाकून घेत आहे. पाक देखील आपला कोमटच आहे, अगदी गार झालेला नाही आहे, कारण आपण झटपट बनवली आहे. पण ही जिलेबी या पाकामध्ये अशीच न ठेवता चमच्याच्या साह्याने पूर्ण यामध्ये बुडवून घ्यायची, डुबवून घ्यायची, उलटपलट करून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने पाक छान ॲब्झॉर्ब होईल. तुम्ही बघू शकता लगेच लक्षात येत आहे की पाक यामध्ये पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेला आहे. आता ही जिलेबी यामधनं लगेच काढून घ्यायची. अगदी फक्त 40-50 सेकंद यामध्ये राहिली तरी छान पाक यामध्ये मुरला जातो, कारण आपण पाक अगदी परफेक्ट बनवला आहे, कुठलीही तार याला आणलेली नाही आहे, त्यामुळे अगदी छान जिलेबी तयार होते. तर आता पुन्हा तेलाचं तापमान थोडं वाढवून घ्यायचं आणि सेंटरपासून सुरू करायचं आणि पुन्हा राऊंड राऊंड करून पुन्हा सेंटरला यायचं, म्हणजे अगदी छान जिलेबीचे शेप येतात. आता लक्षात येत असेल हळूहळू आता सुधारणा होत आहे, एक एक शेप जरा जरा बरा येत आहे. तर पण खायला महत्त्व, तर खायला देखील खूप सुरेख होते, त्यामुळे करायला कसेही शेप बनवा अगदी मस्तच होणार आहे. आणि स्वतःच्या हाताने बनवल्याचा आनंद काही वेगळाच असतो, त्यामुळे काही काळजी करायची नाही. गॅसची फ्लेम पुन्हा मध्यम करायची आणि दोन्ही साईडने छान गोल्डन आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे होल थोडंसं माझ्याकडनं मोठं झालं आहे, तुम्ही जर बारीक होल केलं तर आणखीन कुरकुरीत ही जिलेबी तयार होईल. त्यामुळे लक्षात ठेवायचं, अगोदर कट करताना होल अगदी बारीक कट करायचं, काढून बघायची, चेक करून बघायची आणि त्यानंतर पुन्हा होल मोठं करू शकतो आपण. तर आता इथे छान गोल्डन झाले आहे, तर पुन्हा ह्या काढून घ्यायच्या. चिमट्याच्या साहाय्याने जरा सोपं पडतं, त्यामुळे चिमटा वापरत आहे. काढून पाकामध्ये लगेच ट्रान्सफर करून घ्यायच्या, म्हणजे पटकन गरमागरम जिलेबीमध्ये छान पाक ॲब्झॉर्ब होतो आणि मस्त गोड रसरशीत अशी आपल्याला जिलेबी तयार मिळते. तर आता पुन्हा यामध्ये डुबवून घ्यायच्या. वरती जर राहिली तर यामध्ये पाक नीट ॲब्झॉर्ब होणार नाही आणि जिलेबी खायला तितकी मजा येणार नाही जितकी बाहेरची जिलेबी खायला येते. वाव, तुम्ही बघू शकता लगेच तोंडात पाणी येत आहे, अगदी मस्त रसरशीत आणि आकार देखील आता जरा व्यवस्थित आले आहे. खूप अप टू the mark नसले तरी छान जिलेबीचे आकार जिलेबी म्हणून ओळखू येत आहे. तर काढून घ्यायचे आहे आता हे पाकातनं, खूप जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर ही जिलेबी नरम होऊ शकते. तर आता छान काढून घेतली आहे आणि याच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पिठाची देखील जिलेबी पटकन तळून घ्यायची आहे. पीठ तयार करून तुम्ही आयतेवेळी म्हणजे पाहुण्यांना किंवा घरच्यांना गरमागरम जिलेबी काढून सर्व केली तरी चालेल. आता मी जितकी बनवली तितकी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता शेप देखील आता छान आले आहे. वेडेवाकडे शेप लगेच पोटातही गेले, कारण कुणाला राहवत नाही, बनवली की लगेच खाऊन बघतात. एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते. सगळी जिलेबी अशी मस्त झाली आहे, पाक पूर्ण आतपर्यंत गेला आहे, मस्त रसरशीत झाली आहे, बाहेरून मस्त कुरकुरीत आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच मस्त रेसिपी सोप्या घरगुती पद्धतीने तुम्हालाही.